खामगाव शहरातील एका दलित तरुणाला गायचोर असल्याच्या संशयावरून स्वयंघोषित नेत्यांकडून झालेल्या बेदम मारहाणीच्या निषेधार्थ आज खामगाव शहराला 100% बंद पाळण्यात आला. बहुजन समाजाच्या विविध संघटनांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी हा बंद पुकारला होता, ज्याला शहरातील व्यावसायिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहरातील एका दलित तरुणाला काही स्वयंघोषित नेत्यांनी गायीचोर असल्याच्या संशयावरून अमानुष मारहाण केली होती. या घटनेमुळे बहुजन समाजाच्या संघटनांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी 27 जुलै रोजी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देत मारहाण करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली होती. तसेच आज सोमवार रोजी खामगाव बंदची हाक दिली होती. केदार यांनी मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाची अकोला येथील शासकीय रुग्णालयात जाऊन भेट घेतली. त्यानंतर खामगाव शहरात परत येऊन आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. आरोपींना अटक न केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही केदार यांनी 27 जुलै रोजी दिला होता. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले होते. मात्र आरोपींना तात्काळ अटक करून कठोर शासन व्हावे यासाठी आज सोमवार 28 जुलै रोजी बहुजन समाजाच्या विविध संघटनांनी खामगाव बंदची हाक दिली होती. सकाळी 11 वाजल्यापासून शहरातील व्यावसायिकांनी आपली प्रतिष्ठाने आणि विविध दुकाने बंद ठेवून या बंदला 100% प्रतिसाद दिला. या निषेधार्थ बहुजन समाजाच्या विविध संघटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जमा होऊन आपला रोष व्यक्त केला. या घटनेमुळे खामगाव शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनावर आरोपींना तात्काळ अटक करण्याचे दडपण वाढले आहे.
गटर योजना के खिलाफ में एक जन आंदोलन शुरू होगा, उससे समस्या बहुत बढ़ती नजर आ रही, कम नहीं नजर आ रही। बरसात के मौसम के अंदर वो रोड खोद के डाल दे रहे हैं. रोड खोदने के बाद में उसको मुरम नहीं डालने की व्यवस्था नहीं है, छोटी छोटी गलियां हैं, तो ये कब तैयारी होंगी? मैं आज भी आपके चैनल के माध्यम से कहता हूं कि जिस रोड का वर्क ऑर्डर इशू नहीं है, जो रोड सैंक्शन नहीं है, हम वहां पे गटर योजना का काम चालू नहीं होने देंगे.